आणि आता बातमी मोठी आहे, कारण शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर पुन्हा एकदा वादात सापडलेले आहेत. सार्वजनिक कार्यक्रमात मतदारसंघातील नागरिकांना पैसे वाटप केल्याचा आरोप ठाकरे गटानं केलाय. पैसे वाटप करतानाचा एक व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालाय. त्यामुळे वादग्रस्त वक्तव्यांनी नेहमीच चर्चेत असलेले बांगर पुन्हा एकदा वादात सापडले आहेत. या प्रकरणाची जिल्हाधिकाऱ्यांनी दखल घेऊन कारवाई करण्याचीही मागणी केलेली आहे.
कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण बाहेर चला, महिलांना गरमी होत आहे, हवा सोडा.
तिथं चक्क त्या गावामध्ये दौंडी वाजवून गाव लोकांना सांगल्या जात आहे की आधार कार्ड फोटो तिथे घेऊन या, कळमनुरी विधानसभेचे गद्दार आमदार संतोष बांगर हे आपल्याला पैसे देणार आहेत. ते असं चक्क सांगून पैशाचा वाटप सुरू आहे. हे कुठंतरी थांबायला पाहिजे. हा पैसा आला कुठून याची चौकशी व्हायला पाहिजे. यासाठी आम्ही कलेक्टर साहेबाला निवेदन दिलं, एस पी ऑफिसला निवेदन दिलं. एस पी साहेबांनी आणि कलेक्टर साहेबांनी जर ॲक्शन घेतलं नाही तर येणाऱ्या का काळामध्ये आम्ही शिवसेना स्टाईलनं आंदोलन करून यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.